नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर काल गेलो होतो मासे मारायला कांडाळीने आणि अचानक असा प्लॅन ठरला, त्यामुळं इंट्रो काही शूट करता आला नाही, त्यामुळं आज दुसऱ्या दिवशी शूट करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप धमाल आली. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हा झरा आहे आणि या ठिकाणी आम्ही पाणी पितो. पाणी मस्त गारगार असतं, पण कसं आहे रे पाणी गार आहे?
हम्म. जबरदस्त.
आहे ना, गार असतं, जमिनी खाल नाही येतं ना पाणी. तर हे चांदाडीचं पाणी आहे ना रे, आणि या पाण्याचं आम्ही द्रोण तयार केलेलं आहे आणि त्यातून पाणी पितो. हातान पिण्यापेक्षा ते बरं आहे. खाली पर्याय आहे
गवत ते साईडला करून ते ते काढू बिडू खात असतात.
आणि आता कसं पहिल्यासारखा वाटा राहिलाच नाही, त्यामुळं
मित्राला बोलव मग, मित्राला सांगू.
जातोय आम्ही. चला, तर हा इकडे पर्याय आहे आणि इकडनं आता ही बघा वाट बघायची ती, तर इकडून आलो.
अजय, ते सामान तोडलं ना यावेळी.
हा हो, या देवीचं ना ते केव्हा ते तुला आता माहिती आहे?
हं? मग ते देवी का देवी कुठे ठेवला नाही?
का रे तोडला नाही?
तेच मला काय समजत नाही. मी गेल्या वर्षी आलो तेव्हा शोधत होतो, मला काय भेटलंच नाही ते. ते पण त्यांनी ठेवला नाही वाटतं व्यवस्थित ती वरच्या साईडला कुठेतरी. बघा हा वरतून पर्याय आलाय आणि ही नदी आहे. या ठिकाणी आपल्याला मासे पकडायचे आहेत. हे दोघं जण आहेत, संकेत आहे, विनोद आहे आणि हे आपल्या कांडाले आहेत दोन. कांडाल उभी कर रेशी सोड.
हे कांडाल मॅन.
हा हे बघा, हे उंच कांडाल आहे. किती फूट? दहा फूट उंच आहे ना रे?
पंचवीस
पंचवीस फूट उंच.
पंचवीस फूट,
मी याला सांगणार दहा आठ दहा फूट उंच आहे आणि काय हा सहा सात फूट आहे.
अर्धा फूट कुठे याला इथपर्यंत ना, पाच पाच फूट, पाच साडेपाच साडेपाच फूट
हा सहा सात फूट आहे. हा आणि शंभर आहात ना, शंभर फूट अशी मोठी आहे.
शंभर.
म्हणजे ह्या मोठ्या कोंडीमध्ये आहे ना मासे पकडायचा चांगला चान्स आहे. पण याचा आकार आहे ना दोन जो हे आहे ना
मोठा आहे, त्या सुरमई लागेल त्याला.
हे मोठं आहे, त्यामुळं आम्हाला ना साडेआठ किलो साडेआठ किलोचा मासा लागणार, सुरमई वगैरे लागणार याच्यामध्ये.
आता सुरमई सुरमई वगैरे भेटते आपल्याला.
ते आमचं कांडाळ जाळं आहे ना, ते आम्ही लावलेलं आहे बघा. इथपासून साधारण इकडे पुढे एक पन्नास साठ फुटापर्यंत लांब आहे ते आणि मध्ये खोल आहे, त्यामुळं मोठे मोठे मासे भेटू शकतात. बघूया आता काय होतंय. आता एक जाळं लावलं, आता आम्ही बाहेर येणार, बघूया दुसरं पण जाळं लावतोय आणि मग थोडा वेळ वेट करायचा. हा,
दुसरं जाळं दाखव.
तर आता संकेत गेलाय पाण्यामध्ये, हा बघा पोहायला. आणि आता ह्या साईडून हे दोघे आहेत ना, इकडे ह्या साईडला माशांना पिटाळणार, जेणेकरून मासे जाऊन त्या जाळ्यामध्ये अटकतील. तर तो बघा तिकडे, तो पुढे आणखीन एक गेलाय मेंबर आणि हा एक मेंबर आपला, हे बघा. आणि जाळा आपल्याला त्या ठिकाणी लावलेला आहे, तो बघा फ्लोटर दिसत बघा. तर हे आहे ना, हे इकडे वरती शेती करतात आणि त्याच्यासाठी पंप लावलेले आहेत. आणि हे आता दुसरं जाळं लावतात, तो बघा त्या साईडला आहे विन्यादा आणि या साईडला संकेत. तर या ठिकाणी पाणी कमी आहे जरा खोल, आणि या ठिकाणी लावतात. बघूया आता इकडे पण मासे मोठे मोठे असतात, बघूया भेटतात काय. इकडं पाणी जास्त खोल नाही बघा, दगड जवळजवळ आहेत. तर बघूया आता इकडे भेटतात काय. ही नदी अशी तिकडे खाली गेली. मित्रांनो आत्ताच आम्ही जाळं लावलेलं आणि ना लगेच एक मासा मिळाला इथं, बघूया. इथं कुठेतरी मासा अटकला एक इथं, पण आताच लावलेला आहे त्यामुळे लगेच काढणार नाही, अटकलेला तो भेटेल नंतर. तर मित्रांनो आम्ही एक जाळं लावलेलं ना, त्या जाळ्यामध्ये ना लगेच एक पाच मिनिटामध्ये आम्हाला एवढे मासे मिळाले. हे बघा, साईज पण ठीकठाक आहे, बऱ्यापैकी आहे आणि चांगले मासे मिळालेत. तर आता तिसरं जाळं लावतोय आम्ही, तिसरं बघूया आता भेटतात काही. तर हे बघा मित्रांनो, आता हे या साईडला ना तिसरं जाळं टाकतो तो बघा, पूर्णपणे टाकतोय, पलीकडे टाकला नाही. हे जाळं त्या साईडला तो धरून आहे तिकडे, तो बघा. आणि ह्या जाळ्यामध्ये आम्हाला नऊ की दहा मासे मिळाले.
बघूया अजून त्या साईडला तिकडे खाली आपलं एक झाड आहेच, ते अजून आम्ही काढलेलंच नाही. बघूया, म्हणजे आम्हाला ह्या वेळेला एक किलोभर तरी मासे पाहिजेत ना रे, अपेक्षा आहे ना. तर आता हे जे आमचं मेन मोठं झाड होतं ना ते आम्ही गोळा करतोय, बघूया. तर मित्रांनो आम्हाला ह्या आमच्या मेन जाळ्यामध्ये लय मोठा मासा भेटलेला आहे आणि दोघे जण तो मासा आणतात, एवढा मोठा मासा आहे. तर आता बघा तो म्हणजे उचलत नाही एवढा मासा. तर आता बघूया आपण मोठा मासा केवढा आहे तो. तर हा बघा, हाच तो मासा आहे.
अडकलाय पूर्ण.
हा हा तो मासा आहे. मला वाटतं किती किलोचा आहे रे,
मळ्या आहे ना रे.
हम्म.
तरी दहा एक किलोचा मासा आहे हा. आणि त्यामुळे आता आम्ही खुश आहोत. आता काय बाकी आम्हाला मासे भेटले नाही तरी चालेल, एकच मजबूत भेटलाय एका माशा.
एका माशाने मन प्रसन्न झालं आमचं.
हे जाळ्याचा सगळा खर्च वसूल झाला.
गाड्या तिघे जण. काय रे,
मासाच तेवढा आहे, आता काय करणार. काय खेळत होता की काय जाळ्यामध्ये?
इथं काय अडकलं आला?
आला.
हम्म.
देखो देखो देखो.
हम्म.
अबे सांबा कितने आदमी थे.